आज आपण आहे ना झटपट इन्स्टंट होणारा rava dosa बनवणार आहोत आणि त्याचबरोबर थाळी आपण असं म्हणू शकतो. ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची, त्याचबरोबर त्याचा मसाला. तर इथे तुम्ही बघू शकाल चटणी जबरदस्त दिसतीये, हा मसाला पण भन्नाट दिसतो आणि Dosa बघा, इन्स्टंट रेसिपी आहे, मस्त असा क्रिस्पी होतो. याला बनवूनही आता जवळपास अर्धा तास झाला आहे. चला एक आता बाईट घेऊच यात, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट बनणारा rava dosa कसा बनवायचा ते बघतो. येस, अगदी फटाफट बनवून हा Dosa तयार होतो. सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते आधी करा. तर इथे 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता आणि तो मिक्सरमध्ये फिरून हलकासा बारीक करून घेऊ शकता. यामध्ये घालूयात मीठ चवीपुरतं, 1/4 कप दही. दही नसेल तर लिंबाचा रस किंवा ताक इथे तुम्ही वापरू शकता. हे मिक्स करूयात. आता यामध्ये घालूयात पाणी. आधी मी 1 कप पाणी घालते. मिक्स करूयात व्यवस्थित. छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, तुम्ही बघू शकाल. पण रवा आहे, रवा मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतो जसजसा वेळ जाईल. सो यामध्ये आणखी एक 2 चमचे मी पाणी घालते. मिक्स करूयात आणि आता हे मुरण्यासाठी एक अर्धा तास आपण बाजूला ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. डोशाचा मसाला कसा बनवायचा ते बघतोय. सगळ्यात आधी 1-2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी मस्त तडतडली पाहिजे. मोहरी मस्त तडतडली. आता घालूयात जिरं, कढीपत्ता, हिंग, चणा डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ. आता हे हलकंसं आपण ड्राय रोस्ट करून घेऊयात. आता हे हलकंसं आपण फ्राय करून घेऊयात एक 30 ते 40 सेकंद. हे हलकंसं फ्राय करून झालं की यामध्ये जाईल स्लाइस केलेला कांदा, हिरवी मिरचीचे तुकडे. आता हे मिक्स करायचं आणि साधारण एक 3 ते 4 मिनिटं कांदा मऊ होईपर्यंत छान फ्राय करून घेऊया. कांदा एक 2 ते 3 मिनिटं परतून झाला की यामध्ये घालते थोडंसं किसलेलं आलं. मिक्स करूयात आणि आणखी 3-4 मिनिटं छान परतून घेते. कांदा मस्त फ्राय झालेला आहे, मस्त खमंग अशी फोडणी बसली आणि त्याचा सुवास अफलातून आहे. यामध्ये घालूयात हळद, 1/4 चमचा हळद. हळद मिक्स करूया.
आणि आता घालूयात उकडून सोललेला आणि फोडी केलेला बटाटा. हेही व्यवस्थित कोट करूयात, मिक्स करूयात. मीठ घालायचे चवीपुरतं. आणि ही भाजी ना हलकीशी अशी मॅश करून घ्यायची. डोशाची भाजी आहे ना, त्यामध्ये फोडी बऱ्यापैकी नसतात, थोडीशी सॉफ्टच असते ती भाजी, त्यामुळे हे हलकंसं मॅश करूयात. झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटं छान वाफवून घेऊयात. आणि इथे साधारण एक 5 मिनिटं छान वाफवून घेतला आहे हा डोसा मसाला. तर चेक करूयात मस्त ही भाजी ना अशी छान एकजीव झाली पाहिजे. यामध्ये घालूयात कोथिंबीर, मिक्स करूयात आणि डोसा मसाला इथे आपला मस्तपैकी बनवून तयार आहे. आता बनवूयात ओल्या नारळाची चटणी. त्यासाठी घ्यायचं आहे 2 चमचे डाळवं मिक्सरमध्ये. यामध्ये घालते मी अर्धा कप ओल्या नारळाचा चव, हिरवी मिरचीचे तुकडे, आलं किसलेलं आणि हे सुके जिन्नस आधी आपण छान ब्लेंड करून घेऊयात. सुके जिन्नस छानपैकी ब्लेंड करून झाले की यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, साखर आणि थोडंसं पाणी आणि पुन्हा हे छान ब्लेंड करूयात. तयार चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चटणीवर खमंग फोडणी घालूयात. चमचाभर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, मोहरी मस्त तडतडली की जिरं, हिंग, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता. आता हे चुरचुरीत फोडणी घालूयात. चटणीवर मस्त अशी ही चुरचुरीत खमंग फोडणी, क्या बात है. डोशाचं बॅटर एक साधारण एक तासभर मी इथे छान मुरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल मस्त झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी घालते इनो फ्रूट सॉल्ट. इनो नसेल घालायचं तर पाव चमचा तुम्ही यामध्ये खायचा सोडा घालू शकता. हे एक पटकन मिक्स करायचं आणि आता आपण याचे डोसे घालून घेऊयात. डोसे बनवण्यासाठी तवा मी गरम करून घेतला आहे, तो ग्रीस करून घ्यायचा तेल लावून व्यवस्थित. आता तव्याच्या मध्यभागी पळीभर बॅटर घालायचं आणि हे बॅटर हलक्या हाताने छान पसरवून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं आणि व्यवस्थित डोसा भाजून घ्यायचा. एका बाजूनेच, खालच्या बाजूने छान त्याला असा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. हलकंसं तेलही लावायचं. डोसा मस्त भाजून झाला आहे, तुम्ही बघू शकाल छान जाळी पण आलेली आहे आणि आहा क्या बात आहे. चला आणखी एक डोसा मी पटकन बनवून दाखवते. पळीभर बॅटर स्प्रेड करायचं आणि मस्त खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा. जाळी बघू शकाल काय भन्नाट आलेली आहे आणि पटकन आपण हा काढूयात, याचा रोल करूयात किंवा मधोमध बटाटा भाजी भरून तुम्ही याचा masala dosa पण करू शकता. क्या बात है, जबरदस्त Dosa बनवून तयार आहे. चटणी, भाजी आणि सांबारही तयार आहे. सांबारची रेसिपी लास्ट एपिसोडला मी पोस्ट केली आहे, जाऊन नक्की चेक करा, लिंक देते. मस्त क्रिस्पी झाला आहे Dosa, बनवणंही अर्धा तास झाला आहे. टेस्ट तर करून दाखवतेच. चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे आणि त्याचबरोबर सांबार. क्या बात है, सांबारची चव अप्रतिम आहे, चटणी, भाजी आहा. आणि हे अजिबात वाटत नाही की आपण हा इन्स्टंट Dosa खातोय. चव याची परफेक्ट, म्हणजे आपण डाळ तांदूळाचा Dosa बनवतो ना तशीच आहे. पुन्हा भेटूयात अशाच क्विक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.